श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम अठ्ठावीस सप्टेंबर अनुसंधानात राहण्यावर अभिमान गळून जातो अभिमान सोडून जो गृहस्थाश्रम पाळी तोच खरा परमार्थी अभिमान सोडल्याने सोडण्याने गुरु, गृहस्थाश्रम गुरु, चांगला होतो मी म्हणेन तसे होईल असे कधी कद म्हणू नये अभिमानाच्या पायावर उभारलेली इमारत डळमळीत होणारच अभिमान हा देहाचा आणि तत्संबंधी विषयांचा असतो अभिमानाचे मूळच काढून टाकावे म्हणजे मी देहाचा आहे म्हणतो हेच काढून टाकावे हा देह माझा नाही हे आपल्याला पटते पण अखंड सहवासाने आपले त्यावर प्रेम जडते एकदा देहावर प्रेम जडले म्हणजे मग अभिमानाला त्याच्या पाठोपाठ लोक क्रोध येणारच अभिमान म्हणजे मी करता ही भावना असणे ही भावना टाकून काम केले तर व्यवहारात कुठे घडते आपल्या देहाचा आणि मनाचा फार निकटचा संबंध आहे पण देह केव्हा तरी जाणार असल्याने त्याला इतके महत्व नाही नुसता जाडजूड देह कामाचा नाही आपले मन तयार झाले पाहिजे मी भगवंताचा आहे हे एकदा मनाने जाणून घेतले पाहिजे म्हणजे मग मा अभिमान रहित होता येते नेहमी भगवत भजनात राहण्याचा प्रयत्न करा म्हणजे अभिमान शिवणार नाही डोळ्यात पाणी आणून भगवंताला आळवावे त्याला शरण जावे भगवंत कृपा केल्याशिवाय राहणार नाही आपण आपल्या मर्यादा ओळखून वागावे अमुक एक गोष्ट अमक्या तऱ्हेने घडावी असे जोपर्यंत आपल्याला वाटते आहे तोपर्यंत भेवराच्या मार्गाने जो योग्य प्रयत्न आहे तो आपण केला पाहिजे पण प्रयत्न केल्यावर मात्र त्याचे फळ नेहमी शुद्ध ठेवावे रात्री निघण्यासाठी अंधरुणावर पडले असताना आपले अंतरंग शोधून पहावे कि मी कुणाचा द्वेष मत्सर करतो का तसे असेल तर मना कारे। ते मनातून जबलीने काढून टाकावे ते थोडे जरी शिल्लक राहिले तरी आपल्या परमात्माच्या आड येणार आहे आपल्या मनाने आपल्याला निश्चयने असे सांगितले पाहिजे की मी कुणाचाही द्वेष करत नाही आपले अंतःकरण इतके शुद्ध आणि सरळ असावे की आपण आपण तर कुणाचा द्वेष वच्च करू नयेच नाही परंतु दुसरा कोणी आपला द्वेष करीत असेल ही कल्पना सुद्धा आपल्याला येता कामा नये मी भगवंताचा आहे या देहाचा नाही असे अखंड अनुसंधान ठेवून आपल्याला भगवत स्वरूप का होता येणार नाही जो आत बाहेर भगवंताने भरून राहील किंवा त्या ज्ञानाने भरून राहील तोच खरा ज्ञानी होय आणि जाणीव ज्याप्रमाणे देहाला व्यापून असते त्याप्रमाणे भगवंताचे स्मरण ज्याचे मन व्यापून टाकेल तोच परासाध तोच खरा अनुसंधानी आणि तोच खरा मुक्त समजावा जय जै जय रघुवीर समर्थ असे बोध वाक्य विस्तत जावो विस्तारा जाव, विस्ता जवो तुप की ती वितरते तसे नामाची शिगडी ठेवली की अभिमान वितळलाच पाहिजे